भरधाव कारने दुचाकीला धडक दिल्याने झालेल्या अपघातात एका पंचवीस वर्षीय युवकाचा मृत्यू झाला. ही घटना Solapur धुळे राष्ट्रीय महामार्गावरील बारसवाडा फाटा येथे बुधवारी सकाळी साडेआठच्या सुमारास घडली. कामासाठी छत्रपती संभाजीनगर येथे जाण्यासाठी घराबाहेर पडलेल्या एकुलत्या एक युवकावर काळाने घाला घातल्याने वडीगोद्री गावावर शोककळा पसरली आहे. अभिषेक ज्ञानेश्वर आटोळे, वय पंचवीस असे मयताचे नाव आहे. वडीगोद्री येथील अभिषेक आटोळे हा बुधवारी सकाळी दुचाकी घेऊन वडीगोद्रीहून छत्रपती संभाजीनगरकडे जात होता. Solapur धुळे महामार्गावरील बारसवाडा फाट्यावर भरधाव आलेल्या कारने दुचाकीला पाठीमागून जोराची धडक दिली. अपघातानंतर दुचाकी पाचशे फूट घसरत गेली. यात गंभीर जखमी झालेल्या अभिषेकचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती कळताच गावकऱ्यांनी घटनास्थळी धाव घेतली. पंचनाम्यानंतर मयताच्या पार्थिवाचे पाचोड ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी वडीगोद्री येथे मयतावर अंत्यसंस्कार करण्यात आले. मयताच्या पश्चात आजी, आजोबा, आई, वडील, बहीण असा मोठा परिवार आहे. अपघातात एकुलता एक मुलाचा मृत्यू झाल्याने आटोळे कुटुंबावर शोककळा पसरली आहे. अभिषेक आटोळे हा छत्रपती संभाजीनगर येथील एका मॉलमध्ये टेक्निशियन म्हणून काम करत होता. वडीगोद्री येथे मंगळवारी रात्री मुक्काम करून तो बुधवारी सकाळी छत्रपती संभाजीनगरकडे दुचाकीवर गेला. घरापासून अवघ्या सहा किलोमीटर अंतरावर त्याचा अपघाती मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच त्याच्या आजोबांनी थांबला असता तर बरं झालं असतं असं म्हणत हंबरडा फोडला. घरातून निघाल्यानंतर अभिषेक धुळे Solapur महामार्गाच्या साफसफाईच्या कामासाठी असलेल्या मित्रांना भेटला. त्यांची चेष्टा मस्करी करून तो पुढे गेला, परंतु काही मिनिटातच अभिषेकच्या अपघाती मृत्यूची बातमी समजल्यानंतर मित्रांनाही मोठा धक्का बसला. दहा मिनिटांपूर्वी भेटलेल्या अभिषेकची ती भेट शेवटची ठरल्याच्या भावना मित्रांनी व्यक्त केल्या.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.